तर नमस्कार मंडळी, काय म्हणता? आज आम्ही रिक्षेत बसून आलो थेट कणकवली स्टेशनला, कारण आज आम्ही चाललोय मुंबईला. चला तर जाऊया मुंबईला. आणि बघा बरं, कणकवली स्टेशन अगदी एअरपोर्ट सारखं दिसतंय. मला वाटलं आता सेक्युरिटीवाला येतोय आणि मला बोलतोय, सर बोर्डिंग पास दाखवा. पण मी म्हटलं नाही, इकडे तर तिकीट लागते, फक्त तिकीट. या भिंतीवर दशावतारांचे चित्र बघून मला एकच गाणं आठवलं.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई.
मग काय मंडळी, आमच्या ट्रेनचा टाइम झाला म्हणून आम्ही आलो प्लॅटफॉर्मला. आणि बघतो तर काय, ट्रेन अर्धा तास लेट, अर्धा तास. म्हणून हा मँगो ज्यूस घेतलाय. काय करू, Train लेट आणि ज्यूस म्हणजे परफेक्ट जोडी. अरे जनशताब्दी एक्सप्रेस आली. ह्या ट्रेनचा विजडम कोच एवढा चमकत होता की मी मनात ठरवलं एकदा तरी ह्या कोचने प्रवास करणार. मग काय, आमची पण ट्रेन येऊन पोचली थेट कणकवली स्टेशनला. ट्रेनमध्ये चढल्या चढल्या आजीच्या हाताच्या आंबोळ्या खाल्ल्या आणि पूजा काकी इकडे डोसे घ्या डोसे असं ओरडत होती. मी तिला म्हटलं, आधी मला खाऊ देत, नंतर तुझे काय ते डोसे डोसे विकत राहा.
परत.
मग मस्त आंबोळ्या खाऊन मी गेलो बाहेरचे नजारे बघायला. कसले नजारे, मध्येच ट्रेन आली. असं वाटलं की ट्रेनमधून उतरावं आणि ट्रेन चालवणाऱ्या सांगावं, जरा ट्रेन पुढे घे बरं, मला व्हिडिओ काढू दे. मग झोप आली म्हणून गप जाऊन झोपलो. संध्याकाळी उठलो आणि बघतो तर काय, पूजा काकीची परत नाटकं सुरू झाली. पूजा काकी आता म्हणते, चाय चाय चायवाले चायवाले. आता कॅमेरा चालू केला म्हणून गप्पच बसली. ट्रेनच्या विंडोतून असे सुंदर सुंदर नजारे बघत बघत ट्रेन कधी पनवेलला येऊन पोचले काय समजलंच नाही. तर मंडळी, कसा वाटला मजेशीर व्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच हटके गोष्टींसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.